पुण्यामध्ये दहशत असलेल्या तेवीस वर्षीय शाहरुख उर्फ अट्टी रहीम शेख याचा पुणे क्राईम ब्रांचने खात्मा केला. मोक्क्याच्या गुन्ह्यात पोलीस त्याला सोलापूर जिल्ह्यात जेरबंद करण्यासाठी गेले होते. त्याचवेळी शाहरुख आणि पोलिसांमध्ये चकमक झाली. जखमी शाहरुख याचा उपचारादरम्यानच मृत्यू झाला. पण हा शाहरुख शेख होता कोण, त्याच्यावर किती गंभीर गुन्हे दाखल आहेत, पोलीस आणि शाहरुख मध्ये कशी चकमक उडाली हेच आपण पाहूया. शाहरुख शेख हा सराईत गुन्हेगार होता. त्याच्या विरुद्ध पुण्यातील विविध पोलीस ठाण्यांमध्ये सुमारे पंधरा गंभीर गुन्हे दाखल आहेत. हडपसर, वानवडी, कोंढवा, काळेपडळ या पोलीस ठाण्यांमध्ये हे गुन्हे दाखल आहेत. त्यात आर्म ऍक्टचे पाच गुन्हे आहेत. तो टोळी चालवतो, त्यामुळे त्याच्यावर मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली. मकोकामध्ये तो फरार होता. तो मागील काही दिवसापासून सोलापूर जिल्ह्यात पसार झालेला होता. तो मोहोळ तालुक्यातील लंबोटी येथे लपून बसल्याची माहिती पुणे पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पुणे क्राईम ब्रँचचे अधिकारी व कर्मचारी हे त्याला शोधण्यासाठी गेले होते. सोलापूरमधील मोहोळ पोलीस ठाण्याच्या कर्मचाऱ्यांचीही यासाठी मदत घेतली होती. पोलिसांनी शाहरुख लपलेल्या घरात शनिवारी रात्री छापेमारी केली. त्यावेळी शाहरुखने आपल्याकडील पिस्तूलमधून पोलिसांवर गोळीबार सुरू केला, तर पोलिसांनी त्याला प्रत्युत्तर दिले. पोलिसांच्या गोळीबारामध्ये तो गंभीर जखमी झाला. गंभीर अवस्थेतच त्याला सोलापूरच्या शासकीय रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले, परंतु उपचारावेळी शाहरुखचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केलं. या चकमकीबाबत पुणे पोलिसांनी अद्याप सविस्तर माहिती दिलेली नाही. शाहरुखचे वडील रहीम हसन शेख यांनी पोलिसांवरच गंभीर आरोप केले. बळजबरी मोक्का कायदा लावल्याचा त्यांचा आरोप आहे.
तुम्ही नाव सांगा तुमचं, शाहरुख तुमचा कोण होता?
मी मी शाहरुख रहीम, अ, शाहरुखचा वडील मी. माझं नाव रहीम हसन शेख. माझ्या मुलाचं नाव शाहरुख रहीम शेख.
काय नेमकी घटना घडली होती आणि कधीपासून तो फरार होता आणि कशा?
ती- तीन महिन्यापासून ते अ, फरार होता. तीन महिन्यापूर्वी तिनं ते शब्बीर इनामदार म्हणून आहे, तिच्यावर अ, बांबूनी बांबूनी मारामारी झाली. तिच्यात ही अ, तीन महिन्यापासून तिला नुसतं पळवते. तीन महिन्यापासून ते इकडं भटक तिकडं भटक. आता इकडं माझ्या आत्याच्या तिथं ते अं, एका आठ दहा बारा दिवस झाला आला असेल, तर तिथं येऊन तिथं एन्काउंटर केला तिने. आणि तिच्या अगोदर तीन महिन्यापूर्वी का माझ्या पार्किंगमधून कांबळे हवालदार तिनं गाडी उचलून नेली तिची, माझ्या प- मुलाची. आणि म्हणला इकडे ये, तू अं, आ- म्हणला अं, तुझ्या गाडीची नंबर प्लेट नाही, गाडी चोरीची आहे. तर मी गाडीचे पेपर वगैरे घेऊन मी बी स्वतः गेलो, माझ्या मुलाला मी मी घेऊन गेलो. तर त्यावेळेस तिनं एक तिला दहा पंधरा पट्टे मारले. म्हणला तुला मी चारा पट्टी घ्यायसाठी बोलवत होतो, तू का आला नाही? ते गुन्हेगार आहे, ठीक आहे, नॉर्मल गुन्हेगार आहे, मी नाही म्हणत नाही, पण आता तो गुन्हा सगळं सोडून चांगल्या मार्गाला लागल्यावर सुद्धा तुम्ही स्वतः बिघडवताय, डिपार्टमेंटच बिघडवती प- मुलांना की तुम्ही अजून त्याच्यातच घुसा.
मी त्याला चप्पलचं दुकान टाकून दिलं होतं, व्यवस्थित चप्पलचं दुकान चालवायला लागला होता तो.
पोलिसांचं असं म्हणणं आहे, त्याला अटक करायला गेल्यानंतर त्यांनी पहिले फायरिंग केली.
आता काय मला आत्ताची पोझिशन काय झालेली आहे ती मला स्वतःला माहित नाही. मी पुण्याला राहतोय, मी पुण्यावरून आत्ता आलोय. तिची बायको होती इथं, तर त्या बायकोला माहित आहे.
तुमचं काय म्हणणं आहे, पोलिसांनी असं का?
मी पोलीस फक्त पैसे खायसाठी सगळं का यांचं काम चालू आहे. यांना हे जे- या केसमध्ये आहे ना, कमीत कमी अं, एक करोडभर रुपये छापलेत तिथून. ही ते टिपू पठाणची वरात काढली, हिची वरात काढ, तिची वरात काढ. ही काय करते, जे आता गुन्हेगार सुधारायला लागलेत त्या गुन्हेगाराला बी मुद्दा मी हे उचकावणी करतात. हे सगळ्या टिपू पठाणला वगैरे बी रोजच वरात काढली तिथं. म्हणजे तुम्ही अं, करायचं त्यांच्यावर मोका लावला, ही त्याच्यात माझ्या मुलाचं बी नाव टाकलं.
आता हा मोक्यामध्ये फरारी होता की अ, मोक्यातून सुटलेला होता काय?
नाही, पहिल्या मोक्यातून मी जामीन झालेला आहे, तिथं जामीन मधून आलेला होता. हे आता जबरदस्तीचा मोका हिने नसताना सुद्धा टाकले. बांबून मारामारी केली म्हणजे त्याच्यात एकटाही होता, दोघं होती, कारण दोघं होती तर दोघं होती तर मोका टाकू शकता तुम्ही बांबून मारामारीत. तर हे जबरदस्तीचं सगळं केलंय आणि हे सगळं सगळे गँग कुठल्या बी लोकाला ओढवायचं आणि एकमेकाला जोडून अं, सगळ्यावर मोका जोडून टाकते ते.
काय मागणी असणार आहे आता तुमची?
माझी मागणी एवढीच आहे की कांबळे हवालदार आणि अं, पाटील पी आय ही सगळ्या त्या स्टाफला सस्पेंड करावं. हे म, काळेपडळ पोलीस स्टेशन.
तर शाहरुखची पत्नी हिनेही पोलिसांवर गंभीर आरोप केलेत. शाहरुखची पत्नी ही एन्काउंटर झालं तेव्हा शाहरुख बरोबरच होती. पोलिसांनीच पहिली गोळी चालवल्याचा आरोप तिने केलाय. माझ्या पतीने गुन्हेगारी सोडली होती, पण जबरदस्तीने त्यांच्यावर गुन्हे दाखल केले असा आरोप तिचा आहे.
डी बी वाले डायरेक्ट दरवाजे ठोके और मेरी भाभी को उनको पिस्टन लगाए सर पे और उनको बोले कि दरवाजे खोलो. उन्होंने दरवाजे खोले, उन लोग ने डायरेक्ट फायरिंग चालू करे. मेरे आदमी उठने तक उन लोग ने फायरिंग चालू करे, चार गोली मारे उनको, नीचे गिरे डायरेक्ट. मेरे को भी बाल पकड़ के खींच के उधर ढकला पुलिस वाले ने.
पुलिस वालों का कहना है कि
दस पन दस पंद्रह जन थे, पूरे डी बी वाले थे वो वो सब पहचानती मैं उनको, सबको भी देख ही लिए मैंने.
पुलिस वालों का कहना है
नहीं, उन्होंने नहीं किए सर, वो तो सोए हुए थे. वो डायरेक्ट इन्होंने पहले दरवाजे खोले बराबर ये बोले कि अंदर मत आओ, अंदर मत आओ, ऐसे बोलने तक डायरेक्ट वो पुलिस वाले ने उनको पहले गोली मारा पैर पे, वो गिरे नीचे. फिर उसके बाद में उन्होंने पिस्टन उठाने तक के पुलिस वाले ने सीने में गोली मारा.
उनके पास पिस्टल थे?
हाँ, उनके पास थी पिस्टन, पर उन्होंने चलाई नहीं. उन लोग ने डायरेक्ट क्या करे, गोली पहले इन्होंने मारे पुलिस वाले ने, वो नीचे गिर गए थे.
हाँ, ले थी पापा उनके पास, पर उन्होंने चलाई नहीं, इन्होंने पहले गोली चलाई.
कितने दिन से आप वहाँ पे रह रहे हैं?
दस पंद्रह दिन ही हुआ हम लोग वहाँ पे थे.
और मतलब अ, उनका रवैया अभी कैसे था?
नहीं, अभी पूरा अच्छे से रह रहे थे, सुधर गए थे.
सुधारने की कोशिश करते तो सुधारने को देते थे वो लोग.
उन्होंने वो दारू वो सब पीते थे, लेकिन उन्होंने सब बंद करे नशा पानी है डर के वजह से. बोले कि घर वालों को तकलीफ होती बोल के उन्होंने सब गुनहगारी छोड़े थे. एक डेढ़ साल हो रहा, पर ये पुलिस वाले तकलीफ दे रहे थे उनको वहाँ पे भी, इसके लिए वो यहाँ पे आए, बोले घर वालों को तकलीफ होएंगी इसके लिए.
नहीं, आप बोल रहे हैं कि गुनाह छोड़ दिया था, फिर उनके तरफ से गुन्हे दाखिल हुए हैं, उसका क्या है?
वो जबरदस्ती उन्होंने गुना दाखिल करे, हमारे सामने की बात है. मेरे घर में थे उस दिन मेरे हस्बैंड मेरे सामने.
डंडे से मारे था.
उनके दोस्त को पहले उठा के लेके गए थे और उन्होंने क्या करे, दोस्त को उठा के लेके गए बोल के देखने के लिए वो गए तो उन्होंने डायरेक्ट उनको उन, उनका नाम भी वो केस में डाले और उसको उठा के लेके गए और इनको इनके पीछे लगे. उसके बाद में वो टीपू भाई को भी लेके गए और उनके मौके में भी इनका नाम डाले. वो तो मेरे साथ में थे, अभी तक भी साथ में से दिन भर घर में रहते थे, किधर नहीं जाते थे, तभी भी उन्होंने नाम डाले उनका वो केस में, न्यूज़ भी छोड़े उनके नाम की उन्होंने.
अभी क्या मांग है आपकी?
नहीं, मेरे को मेरा हस्बैंड चाहिए, मेरे को मेरा आदमी मांगता मैं हमें मेरे को मिलने का चाहिए, उन्होंने क्या पूछ रहे?
डिपार्टमेंट को सस्पेंड होना मागता.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, नो प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.